नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. Pandharpur Ganesh visarjan मिरवणुकीत झळकले नो कॉरिडॉरचे बॅनर. पंढरपुरात Ganesh visarjan मिरवणुका ढोलताशाच्या गजरात भक्तिगीतांच्या तालावर विसर्जन सोहळा पार पडत आहे. यावेळी पश्चिमद्वार येथील गणेश सेवा मंडळाकडून महिलांनी हातात नो कॉरिडॉरचे बॅनर धरून प्रस्तावित प्रकल्पाविरोधात आपला निषेध व्यक्त केला. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक हे देखील स्टेजवर उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासमोरच पक्षाचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरला हक्काच्या समजल्या जाणाऱ्या फारशी वार्डातून विरोध करण्यात आल्यामुळे हा सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे. यासारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या pandhari sanchar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका.
अचानक गणेशोत्सव तरुण मंडळ, संतपेठ, माळीगल्ली, Pandharpur.
वरच्या वायर बघा, वायर काठीनं वायर वर घ्या.
चौथाला बामणा दगडूशेठ राजा अचानक गणेशोत्सव तरुण मंडळ. सालबाप्रमाणे यावर्षी श्रीचे विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटामाटात.